नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहे गोलकोंडा किल्ला बघायला. आमची टीम आहे हा आहे गोलकोंडा किल्ला. जो की बघू शकता. चला, आता आपण जाऊया किल्ल्याच्या आतमध्ये. मित्रांनो, आत एंट्री केल्यानंतर आपल्याला छोटंसं गार्डन दिसते आणि आत या ठिकाणी आपल्याला तिरंगा आहे, बघू शकता. झेंड्याच्या आतमध्ये सहकारी जात आहे. चला मित्रांनो, आता आपण एंट्री करतोय गोल किल्ल्यात. किल्ल्यात एंट्री करण्यापूर्वी आपल्याला 25 रुपयाचं तिकीट काढावं लागते आणि पास चेक केल्यानंतर या ठिकाणी चेक होते आणि हा दरवाजा आहे, बघू शकतो आपण. इथून आपल्याला आत जायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी गोलकोंडा किल्ल्याबद्दलची माहिती दिलेली आहे. गोलकोंडा किल्ला म्हणून याला ओळखण्यात जात होते. या ठिकाणी सहकारी आमचे आतमध्ये एंट्री करताना सहकारी सर्व सहकारी आमचे या ठिकाणी जमणार आहे. आपण बघू शकता किल्ला.
नाही, मला पण बघायचं आहे तुला.
मित्रांनो, या ठिकाणी गोलकोंडा किल्ल्याची माहिती दिलेली आहे, आपण बघू शकता. या ठिकाणी आपल्याला बघू शकता मित्रांनो, तोफा दिसत आहे समोरच, काही तोफा आहे आपल्याला या ठिकाणी दिस. दरबार हॉल जाण्यासाठी रस्त्याचे या ठिकाणी आपल्याला एरो दाखवण्यात आलेला आहे. वरती दरबार हॉल आहे, आपल्याला बालेकिल्ला सुद्धा आपल्याला वरतून.
महादेव महादेव.
वरती येताना शिवप्रेमी, हैदराबाद शहराचा नजारा, हैदराबाद शहर.
दुसरा टप्पा आहे ना, बंद होता आम्हाला नंतर नाही.
वरती आपल्याला मंदिर दिसते या ठिकाणी. ते श्री जगदंबा मातेचं मंदिर आहे, आपण बघू शकता. मित्रांनो बघू शकता आणखी एक मंदिर आहे.
सगळं कव्हर करते आपल्याला.
बघू शकता आपण.
नीचे जाता है.
ये क्या है ये पूरा? अच्छा, उधर लिखा है.
वरती जाताना एक महल, बाजूला सहकारी. या ठिकाणी फॉरेनर सुद्धा आलेले आहे. आता रस्ता बघू शकता मित्रांनो. पूर्ण हैदराबाद सिटी आपल्याला या ठिकाणून दिसते.
या इकडे, इकडे. गोपाल थंडी.
या ठिकाणून दिसत.
थोडंसं पलीकडे. नेक्स्ट.
मित्रांनो, बघू शकता आपण किल्ल्याच्या पायऱ्या.
हा, ते टेबल आहे ना पुढं.
वरतून दिसतो किल्ल्यांचा नजारा.
फोटो काढून घ्या. तुम्हाला दाखवू का आता? फोटो त्यांचा हे बघा.
किल्ला हैदराबाद शहर.
घालून आले टी-शर्ट. आले की चेंज.
मित्रांनो, हो, एकच मिनिट.
इथून पूर्ण व्ह्यू.
हा, बघू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आपण या ठिकाणी सिटीचा नजारा. आपल्याला पूर्ण सिटी दिसते.
किल्ल्याचा सर्व पूर्ण बाजूला बघू शकतो. किल्ल्याचा दुसरा साईड.
इथपर्यंत जा पुढं.
हे मागचा पण घेऊया ना. जाऊ दे खाली. बस रे मागे वळ. तो बघू शकतो या ठिकाणी या तोफेवर आपल्याला नरसिंह सुद्धा दिसते. किल्ल्याचा परिसर.
आता का तुम्ही इकडे बघत नाही? बघू शकता इकडून इथं शो असतो मित्रांनो. या ठिकाणी रात्रीचा शो लावण्यात येतो. त्या ठिकाणी आपल्याला चेअर लावताना दिसत आहे, बघू शकता आपण
हा घे बाबा.
लेझर शो.
हा
माझा सहकारी इथे आलेला आहे.
नमस्कार, जय शिवराय.
तर मित्रांनो, या ठिकाणी चा नजारा भन्नाट असा आकाश झालेला आहे. वरतून दिसणारा हा नजारा 9 नंबर लेझर शोचा
इथं असतो का?
वातावरण.
इथं असतो का?
हो.
इकडे उतरून जाऊ ना आपण. इकडे पुढे या.
चल सहकारी.
तो बघा मागचं घ्या, मागचं पैसे जाऊ तिकडे जातो तिथे. गोलकोंडा किल्ला.
हॅलो, आम्ही अजून अर्ध्या किल्ल्यावर आहे, अर्ध्या फोटो आहे ना, हे झेंडा आहे ना आपल्या भारताचा झेंड्याचा आहे.
मित्रांनो, एक्झिट आहे या साईडने किल्ल्याच्या एक्झिटच्या तिथे खूप छान असं गार्डन आणि जाता जाता किल्ल्याचा नजारा बघू शकता.
हा का? चालते पाठवून.
कमी वेळ असल्यामुळे पूर्ण किल्ला बघता आला नाही. याचे शल्य मनात खूपच आहे.
माझा सहकारी स्वप्नील.
स्विच ऑफ झाला, कॉल डायव्हर्ट नाही केलं, कॉल डायव्हर्ट
झेंडा घेतोय काय हालचानच आलाय पुढं.
शेवटपर्यंत बघत बसते.
गर्दी कुठं आता?